कनवाड येथे सापडला 50 किलोचा मासा. कोयरा जातीच्या माशाला सांगलीत 16 हजाराचा भाव. कनवाड येथे कृष्णा नदीपात्रात धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचे प्रमाण वाढल्याने नदीची पाणी पातळीत वाढ झाली आहे. या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी मालगाव तालुका मिरज व परिसरातील मच्छीमार येत असतात. मालगाव येथील मच्छीमार फैजान आष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत आनंदराव कोळी या ठिकाणी मच्छीमार करत असताना त्यांच्या लांब दोराला 50 किलोचा कोयरा जातीचा मासा गळाला लागला.
धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. यामुळे मासेमारी करणाऱ्यांची वर्दळ कनवाड तालुका शिरोळ येथे वाढली असून बुधवारी दुपारी 2च्या सुमारास मालगाव तालुका मिरज येथील फैयाज अष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत कोळी कनवाड येथील कृष्णा नदीकाठी मच्छीमारी करत बसले होते. यावेळेला त्यांच्या लांब दोराला 5 फूट लांब व 50 किलो वजनाचा कोयरा जातीचा मासा गळाला लागला. यावेळी त्यांनी हात चालाकीने मासा ताब्यात घेतला. हा मासा सांगली येथे 16,000 रुपयाला विक्री केल्याचं समजतं. एकंदरीत कृष्णा नदी पाणी पातळीत वाढ झाल्याने विविध जातीचे मासे कृष्णा नदीपात्रात येत असल्याने मच्छीमारांची चांदी झाल्याचं चित्र कनवाड परिसरात आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.